नमस्कार, मी Mayur Misal, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. काल आपण हौदामधून एक डोमकावळा हा पक्षी रेस्क्यू केला होता, जो हौदामध्ये तीन ते चार दिवस पडलेला असेल. त्याची शरीरस्थिती एकदम वाईट झालेली होती. त्याची पाण्यात राहून राहून पंख सडले होते, पूर्ण पाय आखडून गेले होते. मी त्याला बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर तो जिवंत होता आणि बाहेर काढल्यानंतर मग मी त्याला थोडंसं उन्हामध्ये ठेवलं, जेणेकरून तो सुकून पंख वाळले की उडून जाईल म्हणून. पण तो सुकला, पण त्याला उडता येत नव्हतं, म्हणून मी त्याला घरी घेऊन आलो. कारण बाहेर जर राहिला तर त्याला कुत्री किंवा मांजरं खाऊन टाकतील, म्हणून मी त्याला घरी आणलं. घरी आणल्यानंतर माझ्याजवळ जे असेल म्हणजे थोडंफार बिस्किट होतं आणि पाणी. मी पाणी त्याला पाजलं, पण पाणी तो उलटी करत होता, म्हणून मी बिस्किट पाण्यामध्ये मिक्स करून थोडंसं ओलं केलं आणि खाऊ घातलं. ते पहिल्यांदा त्यानं थोडंसं खाल्लं, त्याची स्थिती जरा थोडीशी व्यवस्थित झाली होती, म्हणून मी त्याला पिंजऱ्यामध्ये ठेवलं. पिंजऱ्यामध्ये ठेवल्यानंतर थोडासा वेळ गेला. मी दुपारी घरी आलो. दुपारी घरी आल्यानंतर पाहिलं तर तो व्यवस्थित होता. नंतर मी त्याला बिस्किट आणि पाणी खाऊ घातलं, पण त्याची परिस्थिती थोडीशी नाजूक होत चालली होती. तो म्हणजे तडफडायला लागला होता नंतर नंतर, म्हणून मी त्याला परत एकदा खाऊ घातलं अजून थोडंसं गरम वाफा दिल्या चुलीपुढे घेऊन, आणि तो व्यवस्थित झाला थोडा. आणि सकाळ उठून बघतो तर तो मेला होता. म्हणजे हे बघा, ह्या अवस्थेमध्ये पडला होता तो. तर खरंच खूप वाईट वाटतंय. ह्याला खूप माझ्याकडून जेवढं होईल तेवढा मी प्रयत्न केला होता वाचवण्याचा, पण ह्याचे जे पंख आहेत हे बघू शकता, ते पूर्णपणे पाण्यात राहून सडले होते, ज्याने त्याला उडता येत नव्हतं. पण शेवट माझ्याकडून होतील तेवढे प्रयत्न तर मी केले. वाचायचं न वाचायचं शेवटी त्याच्या हातात होतं. तर आता मी ह्याला फेकून न देता एक खड्डा घेऊन त्यात पुरून टाकेन. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की एखादा पक्षी आता रोडने तुम्ही जाताना बघताय थडकून पडते किंवा इतर कोणत्याही कारणाने शॉक लागून पडलेले असते, तर जवळ जाऊन बघा आधी ते वाचतायत का नाही. तुमच्याकडे होताल तेवढे प्रयत्न तुम्ही करा. वाचत नसेल तर ठीक आहे, पण वाचत असेल तर प्रयत्न करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण पक्षी खूप कमी होत चाललेले आहेत. तर सांगण्याचा एवढा संदेश होता माझा तुम्हाला की पक्षी वाचवा, सेव्हिंग बर्ड. तर चला तर आपण याला आता पुरूया. तर ह्याला शेवटचा निरोप देऊया आपण आता. थोडीशी फुलं आणली होती याला, ते मी वाहून याला श्रद्धांजली देतो. मित्रांनो, प्लीज पक्षी वाचवण्याचा खूप प्रयत्न करा.